अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचं आपल्या स्वामी शक्ती या चॅनलमध्ये मनापासून स्वागत आहे. स्वामी तुम्हा सर्वांच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करो एवढीच स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आपल्या आजच्या या नवीन आणि सुंदर व्हिडिओला पुन्हा एकदा नव्याने सुरुवात करते. फक्त ना बघा, उद्या 21 जून शुक्रवार, अत्यंत महत्त्वाचा आणि सर्वात मोठा दिवस, ज्या दिवसाची आपण सगळ्याच महिला अगदी आतुरतेने वाट बघत असतो. बघा, उद्या आहे वटपौर्णिमा. खरं तर वटपौर्णिमेचा दिवस हा आपल्या हिंदू संस्कृतीमध्ये अत्यंत महत्त्वाचा आणि शुभ मानला जातो. हा दिवस पती आणि पत्नीच्या नात्यासाठी किंवा त्यातील गोडवा वाढण्यासाठी विशेष महत्त्वाचा असतो. या दिवशी वडाचं पूजन केलं जातं. जसं की ज्या वडाला खूप जास्त आयुष्य असतं, तसंच आपल्या पतीलाही तितकंच दीर्घ आयुष्य लाभावं इतकंच प्रत्येक पत्नीला वाटत असतं. या दिवशी व्रत केलं जातं, उपाय केले जातात, सेवा केल्या जातात, असंख्य गोष्टी केल्या जातात. पतीच्या मेहनतीसाठी किंवा पतीला प्रत्येक गोष्टीत यश मिळण्यासाठी तो जे काही कष्ट मेहनत करत आहेत त्या कष्टाचं मेहनतीचं चीज होण्यासाठी, त्याच्या आयुष्यात त्याला सुख लाभण्यासाठी, त्याचं आयुष्य जे ते दीर्घायुष्य होण्यासाठी प्रत्येक पत्नी या दिवशी काही विशेष सेवा करत असते. बघा, यावर्षी आपल्याला वटपौर्णिमा कुठल्या काळात करायची आहे, शुभ मुहूर्त कुठला आहे, अशुभ मुहूर्त कुठला आहे, आपल्याला वडाच्या झाडाला कुठला नैवेद्य दाखवायचा आहे, कुठला मंत्र म्हणायचा आहे, याबद्दलची सविस्तर आणि योग्य असणारी माहिती मी तुम्हाला आजच्या या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. अत्यंत महत्त्वाचा व्हिडिओ आहे, प्रत्येक महिलेने अवश्य बघा, कारण उद्याच्या दिवशी आपल्याला जे काही मुहूर्त आहे त्यापैकी बरेचसे राहू काळातील मुहूर्त आहेत आणि बरेचसे शुभ मुहूर्त आहेत. नक्की कुठल्या वेळात जर आपण पूजा केली तर आपल्या पतीच्या आयुष्यात वाढ होईल किंवा पतीला यश मिळेल, आणि जर तुम्ही चुकीच्या वेळी पूजा केली तर त्याचाही त्रास पुढे तुम्हाला सहन करावा लागेल. म्हणून व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत बघा. आणि याच वेळात जी वेळ तुम्हाला सांगते तर शुभ मुहूर्त अशुभ मुहूर्त जे काही ते सगळं काही मी याच्यावरती घेतलेलं आहे आणि जे काही शुभ आहे ते तुम्हाला मी सांगणार आहे, अशुभही सांगणार आहे आणि त्यानुसारच तुम्हाला त्याच वेळात त्याचं पूजन करायचं आहे. सगळ्यात पहिली गोष्ट जी आहे ती म्हणजे मी तुम्हाला सांगते की महिलांनी उद्याच्या दिवशी 5 रंगापैकी एक साडी घालायची आहे. हिरवा, पिवळा, त्याच्यानंतर लाल, केशरी आणि गुलाबी. क्रीम कलर असेल, गोल्डन कलर असेल चालेल, फक्त निळा, काळा आणि त्याच्यासोबत पांढरा या 3 रंगाच्या साड्या चुकूनही परिधान करू नये. त्याचबरोबर उद्याच्या दिवशी घरातील वातावरण अत्यंत पवित्र ठेवायचं आहे. घरात मोठ्याने बोलायचं नाही, भांडण करायचं नाही, वाद करायचा नाही. घरामध्ये जेवढी शक्य तितकी प्रसन्नता आणायची आहे. सूर्याला अर्घ्य द्यायचे, तुळशी मातेचं पूजन करायचे, उंबरठ्याला हळदीचं लेपन करायचं आहे आणि मग त्याच्यानंतर तुमच्या पुढच्या ज्या सेवा, जे उपाय आहेत ते तुम्हाला करायचे आहेत.
सगळ्यात पहिली गोष्ट म्हणजे जेव्हा तुम्ही उद्याच्या दिवशी वडाला पूजायला म्हणजे वडाचं पूजन करायला तुम्ही जाल तेव्हा अवश्य तुम्हाला नैवेद्य घेऊन जायचं आहे. कुठलीही पूजा असो, कुठलीही शुभ पूजा असेल अशुभ असेल, ती नैवेद्याशिवाय अपूर्ण असते. मी नेहमी तुम्हाला सांगत असते की नैवेद्य जेव्हा शेवटचं तुम्ही नैवेद्य दाखवता, नमस्कार करता, तेव्हा तुमची पूजा जी आहे ती सफल ठरते. आता <clears throat> उद्याच्या दिवशी आपल्याला जो नैवेद्य दाखवायचा आहे त्यामध्ये हरभरा डाळीचा जो नैवेद्य आहे तो विशेष महत्त्वाचा आहे. तुम्ही हरभरा डाळीचे कुठलेही पदार्थ बनवू शकता, त्यात पुरणपोळी बनवू शकतात किंवा फक्त डाळ उकडून थोडंसं गूळ टाकून ते तुम्ही तिथे एका वाटीमध्ये घेऊन जाऊ शकतात. ठीक आहे, हा पदार्थ किंवा हे हरभरा डाळ ही तुम्हाला तिथे घेऊन जायचीच आहे, कारण त्याचं महत्त्व उद्या विशेष आहे. त्याच्यासोबत तुम्ही खीर घेऊन जाऊ शकतात, पुरणपोळी घेऊन जाऊ शकतात किंवा मग जे बुंदीचे लाडू असतात तेही तुम्ही तिथे वडाला अर्पण करू शकतात. ठीक आहे, याच्यानंतर बघा उद्याच्या दिवशी जेव्हा तुम्ही वडाच्या झाडाजवळ बसाल, तुमच्या पतीच्या दीर्घायुष्यासाठी जेव्हा प्रार्थना कराल तेव्हा आता तुम्हाला जो मंत्र सांगते तो मंत्र 21 वेळा म्हणायचा आहे. हा मंत्र 21 वेळा म्हणायचा आणि तुमच्या पतीच्या दीर्घायुष्यासाठी वडाला प्रार्थना करायची. हा मंत्र जो आहे तो उद्याच्या वटपौर्णिमेचा सिद्ध मंत्र आहे. व्यवस्थित ऐका. वडमुले ब्रह्मास्थितो, वडमुले ब्रह्मास्थितो वटमध्ये जनार्दना, वटमुले ब्रह्मास्थितो वटमध्ये जनार्दना, वटमुले ब्रह्मास्थितो वटमध्ये जनार्दना, वटमुले ब्रह्मास्थितो वटमध्ये जनार्दना. हा मंत्र फक्त 21 वेळा म्हणायचा. ठीक आहे, 21 वेळा हा मंत्र म्हणून झाला की त्याच्यानंतर तुम्हाला वडाला फेऱ्या मारायच्यात आणि वडाचं जे पूजन आहे ते करायचं आहे. आता उद्याच्या दिवशी खूप जास्त आलेला प्रश्न, तुम्हाला प्रश्नाचं उत्तर देते. खूप कमेंट्स आहेत की ताई उद्याच्या दिवशी केस धुवायचे का? तर बघा, तुम्ही उद्याच्या दिवशी केस धुवू शकता. उद्या शुक्रवार आहे, काहीच हरकत नाही आहे. आज केस धुवायला गेला तर आज गुरुवार आहे आणि गुरुवारच्या दिवशी केस धुतले तर आपला गुरुग्रह खराब होतो. तरीही ज्यांना गुरुवारच्या दिवशी केस धुवायचे असतात तर मी नेहमीच सांगत असते थोडी हळद, थोडं बेसन घ्यायचं, ते केसांना लावायचं आणि त्याच्यानंतर केस धुवायचं. आणि जेव्हा उद्याच्या दिवशी तुम्ही केस धुणार आहात तेव्हा थोडंसं दही घ्यायचं आणि ते दही आपल्या केसांना लावायचं आणि त्याच्यानंतर स्वच्छ सुंदर स्नान करायचं. चालेल, उद्याच्या दिवशी तुम्ही केस धुवू शकता. ठीक आहे, आता उद्याच्या दिवशी पूजा करण्याचा जो शुभ मुहूर्त आहे तो कुठला आहे? सगळ्यात आधी सांगते, उद्या सकाळी 21 जूनला 7:31, म्हणजे पौर्णिमा कालावधी जो आहे तो उद्या सकाळी 21 जूनला 7:31 सुरू होणार आहे आणि 22 जूनला सकाळी 6:37 ही पौर्णिमा जी आहे ती समाप्त होणार आहे. त्यामुळे उपाय आणि सेवा करण्यासाठी, वडाचं पूजन करण्यासाठी तुम्हाला 21 जूनच्या दिवशी अगदी दिवसभरात जे काही उपाय आणि सेवा ज्या आहेत त्या तुम्हाला करायच्या आहेत. बघा, या दिवशी जी अमृत वेळ जी आहे ती 9:27 पासून ते 11:31 असणार आहे. म्हणजे 21 तारखेला म्हणजे उद्याच्या दिवशी सकाळी 9 वाजून 27 मिनिटांपासून अमृतकाळ सुरू होणार आहे, तर तो 11 वाजून 31 मिनिटांपर्यंत असणार आहे. म्हणजे तुम्ही 11:30पर्यंत पूजा करू शकता, पण त्यातही राहू काळ सुरू होत आहे आणि राहू काळ जो आहे तो पूजा करण्यासाठी अत्यंत ज्याला म्हणतो की अत्यंत भयानक काळ असतो. या काळात पूजापाठ करणं जे आहे ते मनाईच असतं. म्हणून राहू काळ जो आहे 10 वाजून 48 मिनिटांनी सुरू होणार आहे, तर 12 वाजून 28 मिनिटांनी हा राहू काळ जो आहे तो समाप्त होणार आहे. लक्षात ठेवा, 10 वाजून 48 मिनिटांनी सुरू होणार आहे, तर 12 वाजून 28 मिनिटांनी हा राहू काळ समाप्त होणार आहे. त्यामुळे जी अमृत वेळ आहे 9 वाजून 27 पासून तर 11 वाजून 31 पर्यंत, तर तुम्हाला शक्यतो 9 वाजून 27 पासून ते 10 वाजून 45 मिनिटांपर्यंतच पूजा करायची आहे. 9:27 ते 10:45, कारण त्याच्यापुढे 10:48 ते 12:28 राहू काळ आहे. ठीक आहे. त्याच्यानंतर ज्यांना दुपारी पूजा करायची आहे, बघा प्रत्येक दुपार, सकाळ, दुपार, संध्याकाळ तिघांचे मुहूर्त वेगळे. ज्यांना दुपारी पूजा करायची आहे तर त्यांच्यासाठी जो अक्षय काळ सुरू होत आहे, अत्यंत शुभ काळ आहे, हा बरोबर दुपारी 2 पासून सुरू होत आहे, तर 3:50 पर्यंत हा काळ असणार आहे. दुपारी 2 पासून हा काळ, ही वेळ सुरू होणार आहे, तर 3 वाजून 50 मिनिटांपर्यंत ही वेळ असणार आहे. म्हणजे तुम्ही 2 पासून 3:30 पर्यंत, म्हणजे 3:50 पर्यंत तुम्ही पूजा करू शकता. हा शुभ काळ आहे. बघा, त्याच्यानंतर यमगड काळ सुरू होत आहे. यमगड काळ जो पूजा करण्यासाठी अत्यंत अशुभ मानलेला आहे, या वेळात चुकूनही पूजा करायची नाहीये. हा काळ 3 वाजून 50 मिनिटांनी सुरू होत आहे, तर तो बरोबर 5 वाजेपर्यंत असणार आहे. म्हणजे जवळपास 4 वाजेपासून सुरू होणारा हा काळ जो आहे तो बरोबर 5 वाजेपर्यंत असणार आहे. त्यामुळे 4 ते 5च्या दरम्यान तुम्हाला अजिबात पूजा करायची नाही आहे. सूर्यास्तानंतर वडाची पूजा केली जात नाही, त्यामुळे संध्याकाळी 6च्या नंतर, 7च्या नंतर तुम्हाला चुकूनही वडाजवळ जायचं नाही आहे. त्यामुळे जो शुभ टायमिंग तुम्हाला मी सांगितलेला आहे तो म्हणजे 9:27 पासून 11 वाजून सॉरी 9:27 पासून ते 10:48 पर्यंत. त्याचबरोबर तुम्हाला जर या कुठल्याच वेळात पूजा करायची नसेल, काही शुभमुहूर्त कळतच नाही, एकच काहीतरी शुभमुहूर्त सांग, एकच चांगली वेळ सांग, तर त्यांच्यासाठी मी सगळ्यात चांगली वेळ सांगते ती म्हणजे 1 दुपारी बरोबर 1 वाजून 1 मिनिटांनी तुम्हाला जर तुम्ही दुपारी पूजा करणार असाल तर तुम्हाला 1 वाजून 1 मिनिटांनी पूजेसाठी जायचं आहे आणि हा जो वेळ आहे तो तुम्हाला 1 वाजून 35 मिनिटांपर्यंत भेटणार आहे. म्हणजे 1 वाजता जरी पूजेसाठी गेलात अर्धा तास तुम्हाला भेटेल, त्यामध्ये तुमची पूजा होऊन जाईल. तर हे शुभमुहूर्त आहेत, अशुभ मुहूर्त आहेत, या पद्धतीने तुम्हाला ज्या सांगितलेल्या गोष्टी आहेत त्या उद्याच्या दिवशी आवर्जून आठवणीने करायच्या आहेत.